साहेबांचा, महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री भाई एकनाथ शिंदे साहेबांचा. शिंदे साहेब.
maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त हनुमान मंदिर भीमा कॉम्प्लेक्स तसेच स्टील मार्केट यांच्या संयुक्त विद्यमानाने एकनाथ हिरक आरोग्य वर्ष या उपक्रमाअंतर्गत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले.
होते
Ramdas Shevale प्रतिष्ठान कळंबोली maharashtra राज्य हेल्थ केअर हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने हे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते.
व मायरा.
मोफत आरोग्य चाचणी शिबिरामध्ये संपूर्ण रक्तगणना, मूत्रपिंड कार्य प्रशिक्षण, लिपिड प्रोफाईल, हृदय विद्युतलेखनी तपासण्या या उपक्रमाअंतर्गत घेण्यात आल्या होत्या. या उपक्रम नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. मायरा हेल्थ केअर हॉस्पिटलचे डॉक्टर संजय कदम, डॉक्टर पल्लवी कदम तसेच डॉक्टर नैना पटेल यांनी रुग्णांना मार्गदर्शन देखील उपदेश सल्ला दिला.
म- नमस्कार, मी डॉक्टर पल्लवी संजय कदम. अ, आज अ, आपल्या इथे मायरा हेल्थ केअर अ, या ठिकाणी एक कॅम्प आयोजित केलेला आहे. अ, तिथे आपण फ्रीमध्ये कन्सल्टेशन करतोय. डॉक्टर संजय कदम अ, जे फिजिशियन आहेत, अ, मी डॉक्टर पल्लवी कदम, मी सर्जन आहे आणि डॉक्टर नैना पटेल या डॉ गायनेकोलॉजिस्ट आहेत. आमच्या तिघांचेही कन्सल्टेशन फ्री आहे आजच्या दिवस आणि त्यासोबत आम्ही blood test, E C G आणि एक्सरे हे मोफतमध्ये करून देतोय. हा कार्यक्रम अ, Ramdas Shevale साहेब यांनी अ, एकनाथ शिंदेजी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केला आहे. त्यामुळे तुम्ही आमच्या सेंटरवरती या आणि अ, कृपया तुमचं इन्व्हेस्टिगेशन किंवा आमच्याकडनं मोफत तपासणी करून घ्या. अ, आजकालच्या जीवनात फार महत्त्वाच्या आहेत, जसे सर्वायकल कॅन्सरशी रिलेटेड किंवा ब्रेस्ट कॅन्सरशी रिलेटेड ज्या गोष्टी असतात त्याच्याबद्दल तुम्ही आमच्याशी सल्ला घेऊ शकताय. तुम्हाला कुठलीही काही तपासणी वाटली करावीशी किंवा दाखवायचं आहे, जेणेकरून तुमचे काही शंका असतील त्या दूर होऊ शकतात, त्यासाठी तुम्ही आमच्याकडे येऊन अ, आम्हाला भेट देऊ शकताय. दुसरं महत्त्वाचं म्हणजे अ, काही अम, गोष्टी अ, महिला महिलांकडे अशा असतात की त्या टाळतात की इमिडिएटली डॉक्टरांना दाखवायला जात नाही. तर अ, कुठल्याही अलार्मिंग सिमटम्स वाटले त्यांना, छातीमध्ये गाठ वगैरे वाटली किंवा अ, पाळीच्या टायमिंगचे काही प्रॉब्लेम्स असतील तर त्यावेळी त्यांनी इमिडिएटली येऊन दाखवणे हे फार गरजेचं आहे आजच्या काळामध्ये, कारण अवेअरनेस सगळीकडे चालू आहे ब्रेस्ट कॅन्सरशी रिलेटेड, सर्वायकल कॅन्सरशी रिलेटेड आणि या सगळ्या गोष्टी आजकाल ट्रीटेबल कॉज आहेत, म्हणजे कम्प्लिटली क्युअर होऊ शकतो या गोष्टींचा. तर लवकर जेवढे लवकर दाखवणार महिला तेवढे लवकर त्यांना त्या गोष्टींपासून क्युअर भेटू शकतो आणि शंभर टक्के क्युअर आहे आजकाल या गोष्टींसाठी. आम्ही सगळे सर्जरीज करतो, गुडघ्याशी रिलेटेड, स्पाईनशी रिलेटेड, मेंदूशी रिलेटेड, हार्टशी रिलेटेड, हृदयाशी किंवा पोटाचे जे विकार असतात, हर्निया वगैरे, हे सगळे आम्ही दुर्बिणनी सुद्धा करतो. आणि त्याचसोबत आम्ही ओपन सर्जिकल टेक्निकसुद्धा करतो. त्याच्यानंतर आमच्याकडे कमीत कमी रेटमध्ये आम्ही का करू शकतोय, कारण आम्ही स्वतः अ, मी स्वतः सर्जन असल्यामुळे आम्ही कमी रेट्समध्ये त्या सगळ्या गोष्टी, ज्या गोष्टी तुमच्या तुम्हाला बाहेर अ, जास्त रेट्समध्ये जाणार आहे, ते आमच्या इथे आम्ही कमी रेट्समध्ये करून देऊ शकतो तुम्हाला. बेस्ट फॅसिलिटी ऑलमोस्ट आमच्याकडे सगळे आहेत आणि अ, ज्या पेशंटकडे फॅसिलिटी पण नाही आहे, समजा कॅशलेस, आता मोस्टली या एरियामध्ये कॅशलेस फॅसिलिटी कमी लोकांकडे आहे, तर त्या लोकांसाठी सुद्धा त्यांनी जर आमच्यासोबत डिस्कस केलं तर आम्ही ते कमीत कमी रेटमध्ये त्यांना अ, एक कम्पॅटेबल रेटमध्ये त्यांना देऊ शकतोय.
माझं नाव डॉक्टर संजय विलास कदम. मी अ, श्री सिद्धिविनायक hospital I C U and surgical care आणि मायरा हेल्थ केअरचा डायरेक्टर आहे आणि माझी डिग्री एम डी मेडिसिन. शिंदे साहेबांचा आज वाढदिवस असल्यामुळे आज आमचे अ, मि- मिस्टर Ramdas Shevale यांनी एक कॅम्प आयोजित केला होता. त्या कॅम्पच्या माध्यमातून आम्ही गोरगरिबांना आणि सगळ्यांना E C G, blood sugar, सगळे बॉडीची टेस्टिंग, एक्सरे आणि free consultation M D medicine. मी स्वतः डॉक्टर संजय कदम, डॉक्टर पल्लवी कदम जनरल सर्जन आणि डॉक्टर नैना पटेल गायनेकॉलॉजिस्ट यांची फ्री कन्सल्टेशन ठेवण्यात आली आहे. आमचा त्यामध्ये आपलं खूपच चारशे पाचशे पेशंट आलेले आहे. ते सकाळपासून अ, पूर्ण बॉडीची टेस्टिंग म्हणजे C B C, liver function test, kidney function test, नंतर डायबिटीसच्या पदार्थ, नंतर कोलेस्ट्रॉल, लिपिड प्रोफाईल हे सगळं टेस्ट, त्यानंतर ई सी जी, त्यानंतर एक्सरे, त्यानंतर M D medicine, M S general surgeon आणि एम एस गायनेक यांच्या फ्री कन्सल्टेशन ठेवण्यात येत आहे. त्यांनी बॅलन्स डाएट करून व्यवस्थित प्रॉपर एक्सरसाइज करणे, भले ती एक्सरसाइज म्हणजे जिम नसेल, त्यामध्ये तुम्ही क्रिकेट खेळा, बॅडमिंटन खेळा, काही खेळा, पण तुम्ही तुमची हार्टबीट हंड्रेडच्या वरती पोहोचवलीच पाहिजे. त्यामुळे तुमचं बॉडी मेंटेन राहणार आणि व्यवस्थित बॅलन्स डाएट करणे, मी बा सारखं रिपीट करतो कारण ते खूप इम्पॉर्टंट आहे.
अ, माझं नाव डॉक्टर नयना पटेल. मी एम एस गायनेकोलॉजिस्ट आहे. माझं स्पेशलायझेशन हाय रिस्क ऑब्स्टेट्रिक्समध्ये आणि कॉस्मेटिक गायनेकोलॉजीमध्ये आहे. आजचा कार्यक्रम आम्ही फ्री शिबिर ठेवलेला आहे regarding health checkup, gynaec checkup, surgical checkup and medicine checkup also. आजकाल महिलांना असं झालेलं आहे की स्वतःच्या आरोग्याची काळजी न घेता फक्त फॅमिली मेंबर्सचं बघतात, स्वतःच्या आरोग्याकडे बिलकुल लक्ष देत नाही. आयडियली प्रत्येक फेजवर, प्रत्येक एजवर महिलांना काही ना काही गायनेकोलॉजिकल किंवा दुसरे इश्यूज असतात. त्या महिलांना पुढे येऊन चेकअप करून घ्यायला पाहिजे. दरवर्षी एक हेल्थ चेकअप पण करून घ्यायला पाहिजे, जेणेकरून पुढे जाऊन कॅन्सरसारखे मोठे रोग होणार नाही त्यांना.
सर्वप्रथम जय maharashtra. आमच्या पक्षाचे मुख्य नेते, maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री अनाथांचा नाथ एकनाथराव शिंदे यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाचे औचित्य साधून पनवेल विधानसभा मतदारसंघातील माझ्या सर्व शहराच्या शहर प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आज आरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे. आणि आर-, आयो-, आयो-, आरोग्य शिबिराचं आयोजन करत असताना सुद्धा आपण पाहत असाल की राज्याचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी गेल्या अडीच वर्षामध्ये अहोरात्र मेहनत करून ते काम केलंय आणि ते काम करत असताना त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी या अनुषंगानं आमच्या भीमा व्याका व्यापारी संकुलाच्या समोरील हनुमान मंदिरामध्ये आज अ, अखंड हरिनाम सप्ताहाचं सुद्धा त्या निमित्तानं नियोजन केलेलं आहे. आज हे सामाजिक उपक्रम अ, पनवेल शहरामध्ये नव्हे तर अखंड maharashtraमध्ये आज चालू आहेत आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांची, माजी मुख्यमंत्री साहेबांची जी शिकवण आहे आम्हाला, समाजाच्यासाठी आपण झगडत राहावं, समाजासाठी काम करत राहावं, या अनुषंगाने आमचे सर्व पदाधिकारी काम करतात आणि खऱ्या अर्थानं ह्याच दोन कार्यक्रमाच्या माध्यमातून आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे निरोगी राहावं, त्यांच्या हातून देशाची देशाची राज्याची सेवा घडो, अशा खऱ्या अर्थानं आज आम्ही या अ, आज वा- साठाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्व पद पदाधिकाऱ्यांच्या वतीनं त्यांना आज अ, वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देत. आरोग्य विभाग, आरोग्याचे अ, अ, आरोग्य खात्याचं जे पदभार आहे कॅबिनेट दर्जाचा, ते आमच्या अ, आमदार आबिटकर साहेब यांच्याकडे आहे आणि ह्या अनुषंगानं आत्ताच त्यांनी याचा कार्यभार घेतलेला आहे. आम्ही त्यातून अजून उपरुग्णालयामध्ये आम्ही चाचपणी करतोय आमच्या शहर प्रमुखाच्या वतीनं की त्या तिथं अजून काय काय सुविधा करता येईल. त्या अनुषंगानं आम्ही सर्व अ, अ, शंकाचं निरसन करण्यासाठी, ज्या अडचणी आहेत त्या अडचणीवरती मात करण्यासाठी त्याचं एक निवेदन आरोग्यमंत्री यांनाही देणार आहे आणि त्याबद्दल आम्ही आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनाही भेटणार आहोत. धन्यवाद. आपको.
maharashtraचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री भाई एकनाथ शिंदे साहेबांचा.
जय हो.